विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग दोन सेमिस्टर चारमध्ये अधिकोषण विषय शिकताना नाबार्ड उद्दिष्टे आणि कार्ये, नाबार्ड ऑब्जेक्टिव्ज अँड फंक्शन्स हा प्रश्न आपण पाहू. तर पूर्वी रिझर्व्ह बँकेद्वारे शेतीला भूविकास बँका व राज्य सहकारी बँकांमार्फत कर्ज पुरवठा होत असे. कृषी कर्ज विभाग, ग्रामीण नियोजन व प्रत्यक्ष शाखा तसेच कृषी पुनर्वित्त व विकास महामंडळ हे कर्ज वितरणाचे कार्य करत होते. नंतरच्या काळात कृषी विकासाची संकल्पना अधिक व्यापक करून ती ग्रामीण विकासाच्या कल्पनेत परिवर्तित करण्यात आली. या बदललेल्या परिस्थितीचा विचार करून शेती व ग्रामीण विभागात राष्ट्रीय स्तरावर स्वतंत्र बँक स्थापनेची आवश्यकता वाटू लागली. त्यानुसार बारा जुलै एकोणवीसशे ब्याऐंशी रोजी राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास अधिकोष म्हणजेच National Bank for Agriculture and Rural Development NABARD अस्तित्वात आली. रिझर्व्ह बँकेशी जोडलेल्या पूर्वीच्या कृषीविषयक सर्व संस्थांचे कार्य नाबार्डकडे आले. तसेच एकोणवीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापन करण्यात आलेल्या प्रादेशिक ग्रामीण बँकांची जबाबदारीसुद्धा नाबार्डकडे सोपविण्यात आली. ग्रामीण भागाचा संतुलित विकास करून तो समृद्ध करण्यासाठी शेती, ग्रामोद्योग, लघुउद्योग व इतर उद्योगांचा आर्थिक मदत करण्याच्या दृष्टीने नाबार्ड वाटचाल करीत आहे. नाबार्डचा रिझर्व्ह बँकेशी प्रत्यक्ष संबंध असून तिच्या भांडवलातील अर्धा हिस्सा रिझर्व्ह बँकेचा असतो. त्यानंतर र नाबार्डची उद्दिष्टे आपण पाहू. तर नाबार्डचे पहिले उद्दिष्ट आहे शेती विकासासाठी कर्जाची सोय करून देणे. भारताची अर्थव्यवस्था प्रामुख्याने कृषीवर अवलंबून असल्याने कृषीचा विकास झाल्याशिवाय भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास अशक्य आहे. कृषी क्षेत्राचा विकास करावयाचा झाल्यास कृषीला स्वस्त दराने व सुलभरित्या कर्ज उपलब्ध करून देणे आवश्यक असते. ही गरज लक्षात घेऊन नाबार्डची स्थापना करण्यात आली. सध्या नाबार्डद्वारे देशभरात शेतीच्या विकासासाठी कमी दराने व सुलभरित्या कर्ज पुरविले जाते. त्यानंतर दुसरे कार्य आहे इतर ग्रामीण व्यवसायांना कर्ज पुरवठा करणे.
भारतीय अर्थव्यवस्थेत शेतीप्रमाणेच इतर लघु उद्योगांना महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. आर्थिक विकासात लघु व कुटीर उद्योगांचा महत्त्वाचा सहभाग आहे. ग्रामीण भागात कुटीर व लघु उद्योगांना कर्ज पुरवठा करून त्यांचा विकास घडवून आणण्यासाठी एखाद्या बँकेची स्थापना करणे आवश्यक होते. उपरोक्त उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून नाबार्डची स्थापना करण्यात आली व त्यानुसार नाबार्ड आपले कार्य करीत आहे. त्यानंतर तिसरे कार्य आहे ग्रामीण समृद्धी व समन्वित विकासाकरिता आर्थिक सहाय्य देणे. नाबार्डद्वारे देशातील ग्रामीण समृद्धी वाढविण्यासाठी व एकीकृत विकासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. अशा क्षेत्रात आर्थिक सहाय्य देणे हे या बँकेचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. भारतात बहुतांश जनता ग्रामीण भागात राहत असून ग्रामीण भागाचा विकास हा महत्त्वाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून नाबार्डची स्थापना करण्यात आली आहे. अशा प्रकारे नाबार्डची निरनिराळी उद्दिष्टे आहेत. त्यानंतर नाबार्डची काही प्रमुख कार्य आपण पाहू. त्यातलं पहिलं कार्य आहे कर्ज देणे. राज्य सहकारी बँका, राज्य भूविकास बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, रिझर्व्ह बँकेकडून मान्यता प्राप्त इतर संस्था इत्यादी संस्थांना निरनिराळ्या मुदतीच्या कर्जाचा पुरवठा करण्याचे कार्य नाबार्ड करीत असते. शेतीतील हंगामी कामे, शेती लागवडीकरिता असणारी आवश्यक असणारी अवजारे, रासायनिक खते, बी बियाणे, कीटकनाशके यांची खरेदी व वाटप इत्यादीकरिता नाबार्ड पहिन पंधरा महिने मुदतीचे व अल्पकालीन कर्ज देते. तसेच आवश्यकतेनुसार मध्यम मुदतीचे कर्जसुद्धा नाबार्ड उपलब्ध करून देते. लघुसिंचन, शेळी मेंढी पालन, ठिबक सिंचन, फळांचे उत्पादन, रेशीम उत्पादन, शेतीचे यांत्रिकीकरण, जमिनीची सुधारणा इत्यादीसाठी सुद्धा नाबार्ड पंचवीस वर्ष कालावधीसाठी म्हणजे दीर्घ मुदतीचे कर्ज देते. त्यानंतर दुसरं कार्य आहे संबंधित बँकावर नियंत्रण ठेवणे. प्राथमिक सहकारी सोसायट्या वगळता प्रादेशिक बँका व इतर बँका यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य या बँकेकडे आहे. नवीन बँकांना नवीन शाखा सुरू करावायची असल्यास नाबार्डची शिफारस आवश्यक असते. केंद्र सरकार, राज्य सरकार, योजना आयोग तसेच भारतीय व राज्य पातळीवरील लघु कुटीर तसेच ग्रामोद्योग यांच्या विकासाशी संबंधित असलेल्या कार्यांमध्ये समन्वय साधण्याची जबाबदारी नाबार्डकडेच आहे. याशिवाय ज्या कार्यामध्ये तिने आर्थिक मदत केली असेल त्या कार्यांचे मूल्यमापन करण्याची जबाबदारीसुद्धा नाबार्डचीच आहे. आणि शेवटचं कार्य आहे विकासात्मक कार्य. नाबार्डला विविध प्रकारची विकास कार्येसुद्धा करावी लागतात. त्यामध्ये ग्रामीण भागातील विकास व संशोधन यासाठी मदतीची व्यवस्था करणे, लघुउद्योग, कुटीरोद्योग, ग्रामोद्योग यांच्या अंतर्गत पुनर्वित्त मदत करणाऱ्या उद्यमींना आवश्यक रक्कम भरण्यासाठी सुलभ कर्जाची व्यवस्था करणे, निरनिराळ्या अधिकोषांच्या अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षणाची व्यवस्था करणे, विकास व्हॉलेंटियर्सची व्यवस्था करून त्याद्वारे कर्ज परतफेड करण्याबाबत शिस्त लावणे व जागरूकता निर्माण करणे, सहकारी व ग्रामीण अधिकोषाची तपासणी करून त्यांची पुनर्बांधणी, पुनर्निर्माण व पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने सहाय्य करणे, कृषी मंडळाची स्थापना करण्यास सहाय्य करणे, विकास क्षमतेच्या तत्वावर आधारित जिल्हा पतपुरवठा योजना तयार करून ती राबविणे, अशा प्रकारे ही सर्व कार्य नाबार्ड करते आणि म्हणून नाबार्डला भारतीय अर्थव्यवस्थेत महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त झाले आहे.